नमस्कार, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज Datta jayanti आहे. दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता इथे आमच्या इथे खाली मंदिर आहे बाजूच्या बिल्डिंगमध्ये. तिथे आता वैष्णवनी मी पाया पडायला चालले दत्त मंदिरात. आणि तिथली आता सत्यनारायणची पूजा झालेली आहे. तर आता वैष्णवनी आम्ही येतो पाया पडू. तर वैष्णवनी मी चालले दर्शन घ्यायला.
चला
चला. हा बघा, हा रात्रीचा व्हिडिओ आहे, तेव्हा तयारी चालू होती. तयारी चालू आहे यांची. हे बघा. आता आम्ही दर्शनाला जाणार, ती तयारी बघा किती छान वाटतंय ते. एकदम भारी दिसते, छान त्यांनी डेकोरेट केलेले आहे. दत्तांच्या मूर्तीपासून मंडपपासून सर्व मस्त केले तयारी. आता बघा तुम्ही.
शाळेत आधी शाळेत मग देणार आहे ते ना ग. हा देणार ना नंतर तू.
त्यांचा आवाज पण, त्यांचा पण मोठा आहे म्हणतात, असं आहे ना. मार्ग तेच होते ना. मध्ये आहे ना, जास्त ताणून नाही होत. आम्ही पण बघितलं, ताणून ताणून नाही जमलं. आपलं काय करायचं? हा, बस. काय नाही. नसेलच तकदीरात, तुम्ही काय करणार?
तुम्ही बघू शकता, मी वरून व्हिडिओ केला आहे. महाप्रसादाला किती लाईन आहे ती बघा. खूप गर्दी असते महाप्रसादासाठी.
तसेच राहुल गोटे हे देखील वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल त्यांचं देखील हार्दिक स्वागत.